यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्येच नागपूरचं मतदान आहे. एकोणीस एप्रिलला मतदान होत आहे. प्रचाराचे शेवटचे दिवस आहेत. आपल्यासोबत काँग्रेसचे उमेदवार आणि नागपूर पश्चिमचे आमदार vikas thakre आहेत. सर, यावेळेची निवडणूक तुमच्या उमेदवारीमुळं चुरशीची झाली आहे असा फीडबॅक मला काल नागपूरमध्ये फिरल्यावरती मिळाला आहे. असं काय आहे की यंदाची निवडणूक ही आधीपेक्षा, म्हणजे आधीच्या दोन निवडणुकांपेक्षा वेगळी झाली आहे?
असं आहे की <clears throat> दहा वर्षाचा काळ नरेंद्र मोदीजी भाजपा यांना मिळाला. या दहा वर्षाच्या काळामध्ये ते जनतेला जे आश्वासनं दिली होती आणि त्या पद्धतीनं त्यांनी मग नंतर सरकार चालवली. बहुत होगी महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार, हा दोन हजार चौदाचा नारा होता. आणि आपण त्यानंतर पाहिलं असेल महागाई वाढली, सगळंच वाढलं आहे. आणि मुख्य म्हणजे लोकांचा संताप यासाठी आहे की दहा वर्षे यांना दिला, सत्ता चालवत असताना जो लोकशाहीचा अवमान यांनी केला आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं विरोधक संपुष्टात आणायचे, कोणावर आरोप लावायचे, ई डी सी बी आयच्या माध्यमातून त्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा बोलायचे, नंतर ते आपल्या पक्षात घेऊन घ्यायचे. तर यांचा मनसुबा एकतर विरोधकच संपवायचा, म्हणजे लोकतंत्र जिवंत ठेवायचं असेल तर विरोधी पक्ष हा सक्षम राहिला पाहिजे. परंतु या सरकारने विरोधकांना संपवण्याचा जो डाव लावला, ज्या सरकार चांगल्या चालत होता त्या पाडण्याचा डाव लावला, त्यामुळे सामान्य माणसाच्या मनात यांच्याविषयी राग निर्माण झाला. आणि यांचे लोक जे हेगडे आहे, कर्नाटकात मंत्री होते, मिर्झा ज्या लोकसभेच्या उमेदवार, ते संविधान बदलण्याची बात, आम्ही संविधान बदला बदललं तर हे यांच्या लोकांनी म्हटलं आणि म्हणून जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला की हे चारसो पार करके संविधान बदल डालेंगे. आणि आताही हुकुमशाह पद्धतीनं चालवत आहे. सामान्य माणसाच्या हिताचा कोणताच निर्णय दहा वर्षात घेतला नाही. शेतकरी त्रस्त आहे, व्यापारी त्रस्त आहे, सामान्य माणूस परेशान, बेरोजगारी वाढत आहे. तर या सगळा राग लोक काढत आहे. आणि मला वाटतं की मी तर आता बारा पंधरा दिवस झाले प्रचारात उतरलो, नागपूर शहरातली जनता प्रचारात उतरली आहे. आणि असं चित्र मी याच्या आधी कधीच पाहिलं नाही. मी इतके आठ निवडणुका मी लढल्या, चार लोकसभेच्या निवडणुकात प्रमुख मीच होतो. अशी निवडणूक मी पाहिली की जनता एकजुटीने इतकी एकवटली. तर म्हणून मला वाटतं की हा सर्व राग यांच्या विरोधातला दहा वर्ष दिले होते यांना, पण दहा वर्षात त्यांनी जे जनहिताचे कार्य न करता अडाणी अंबानीसारख्या लोकांची मदत केली. मग इलेक्ट्रॉल बॉन्ड्सच्या माध्यमातून जनतेला माहीत झालं की चंदा लो और धंदा दो. तर मला वाटतं की हे सगळं करत असताना लोकांचा राग बाहेर निघून झाला आहे.
सर, तुम्ही सुद्धा नागपूरचे माजी महापौर आहात, तेव्हा नगरसेवक, आमदार आणि आता उमेदवार आहात. तुम्हाला हे माहिती आहे की नागपूर शहराचा विकास कसा व्हायला पाहिजे होता.
तुमच्या विरोधात जे विद्यमान खासदार आहेत केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचा दावा आहे की मी नागपूरचा विकास इतका केलेला आहे की नागपूरच्या विकासाचं मॉडेल हे देशभरात चाललं आहे.
असं आहे की त्यांचा तर दावा होता की मी मत मागायलासुद्धा जाणार नाही, द्यायचं असेल तर द्या माझ्या विकासाला पाहून. माझा प्रश्न आहे की मग आता इतकं मोठं विधान केल्यावर आता तुम्ही रस्त्यावर का बरं निघाले मतं मागायला? का बरं दोन दोन मुख्यमंत्री आणि सगळे लोक आणून झाले आहे? कसं आहे की हा विकास सामान्य जनतेच्या हिताचा आहे का? सामान्य माणूस या विकासापासून खुश आहे का? तुम्ही ज्या विकासाची भाषा लाखो करोडोचं तुम्ही सांगून झाले, त्या विकासामध्ये सामान्य माणसाला किती फायदा झाला? आज लोकसभेची निवडणूक आहे, मतं मागायला गल्लीबोळात फिरलो तर लोक पाणी नाही, इलेक्ट्रिकचं बिल कापलेलं आहे, घराचा टॅक्स, या महानगरपालिकेचे विषय सांगतात. त्यांना काय करायचं आहे? तर मला वाटतं की बेसिक जे आहे की एका सामान्य मनुष्याला त्याच्या आर्थिक विवंचनेतून वाचण्यासाठी तुम्ही काय करू शकता? सरकारने सत्तर टक्के सामान्य आणि खालचा वर्ग आहे, यांच्यासाठी काही उपाययोजना राबवल्या का? शाळा नाही आहे, दवाखाने नाही आहे आणि महागाई वाढलेली आहे, अशाच सामान्य माणूस खुश नाही. त्यांचा प्रॉब्लेम आम्हाला पिण्याचं पाणी नाही, तुम्ही सांगता ट्वेंटी फोर बाय सेवन इथे पाणी नाही म्हणून ओरडून झालो. प्रचाराला जर मेन रस्त्याने न जाता गल्लीत घुसलं कधी तर तुम्हाला खरी परिस्थिती या नागपूर शहराची समजेल. तर हा विकास कशाचा? आणि विकास मला वाटतं की दोन हजार चौदापासूनच नाही झाला, त्याच्या आधीसुद्धा विलासरावजी देशमुख या राज्याचे मुख्यमंत्री होते, मी महापौर होतो, मुत्तेमवार साहेब कॅबिनेट मंत्री होते. I R D पीची योजना साडेतीनशे कोटीची आणली, तेव्हा स्वच्छ सुंदर शहर बनण्याचा प्रोग्राम सुरू झाला. टॉप टेनमध्ये नागपूर शहराचं नाव आलं आणि तेव्हापासून हा विकासाचा पाया रचला गेला. जे आणि जवाहरलाल नेहरू पुनरुत्थान योजनेत पैसे आणले, हे साडेतीनशे बसेस त्या काळात जयपाल रेड्डींना आणून या महानगरपालिकेला दिल्या. हे जनहिताचे कार्य होते. आता मेट्रो आणि मिहान हे जर ते आपल्या नावावर लिहित असतील तर मला वाटते की याचा पायाभरणा दोन हजार चारपासनं मुत्तेमवार साहेबांनी केला. परंतु मिहानला पहिले डेव्हलप दोन हजार चौदा नंतर मिहानमध्ये किती प्रोजेक्ट्स आले आणि किती नोकऱ्या लागल्या इथल्या बेरोजगारांना. पहिले मिहानमध्ये तुम्ही काय दिलं म्हणजे आम्हाला तर वाटलं होतं की दोन मंत्री असताना दहा वर्षात पुण्यात जो माहोल नाही राहणार तो नागपुरात राहील. आज जी लोकं पुण्यात गर्दी करत आहे ते नागपुरात येतील, पण दहा वर्षात तसं चित्र नाही. नागपूरचा युवक हा पुणा, मुंबई, बेंगलोर विदेशात चालला आणि सिनियर सिटीजन्सचं शहर होते की नाही, अशी परिस्थिती आहे. तुम्ही नवीन उद्योगधंदेच नाही आणाल काही. मला वाटतं नुसतं सिमेंटचा रोड. आता कसं आहे साहेब की ज्या पदावर तुम्हाला निवडून दिला आहे, लोकांनी लोकसभेत पाठवलं, पक्षाने तुम्हाला मंत्री बनवलं, तिथे तुम्हाला रिझल्ट द्यावाच लागेल ना. ते खातं येणार आहे तर त्या खात्यात जी निधी मिळणार आहे त्याच्यानुसार तुम्हाला काम करावंच लागणार आहे. तर मला वाटतं की जो विकास झाला आहे त्यामुळे सामान्य जनतेचा काय फायदा झाला आहे हे शहरातल्या कानाकोपऱ्यात फिराल तुम्ही तेव्हा तुम्हाला माहिती होईल.
शहरामध्ये ठिकठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते दिसत आहेत, ही सुद्धा एक उपलब्धी आहेच ना?
मला वाटते शहरामध्ये कुठे कॉन्क्रीटचा रस्ता पाहिजे होता आणि कुठे नाही पाहिजे होता, कोणचा पूल तोडून बनवायला पाहिजे होता आणि कुठे पूल राहू द्यायला पाहिजे होता, हे मला वाटते की जनतेला निवडून दिलेल्या जनप्रतिनिधींनी एकदा जनतेशी बोलूनसुद्धा करायला पाहिजे.
तुमचं असं म्हणणं आहे की नागपुरातल्या ज्या कॉन्क्रीट रस्ते जे आहेत त्यावरून सुद्धा जनतेमध्ये रोष असू शकतो.
रोष असू शकतो कॉन्क्रीट रस्त्यामुळे रोष. आता तापमान वाढलं आहे, आता जिथे मेन रोडवर कॉन्क्रीट आहे तिथेच आहे, कुठे जी अशा ठिकाणी गेले लोकांच्या घरात पाणी शिरतं. आता ओव्हरफ्लो झाला होता, म्हणजे पाऊस आला त्यावेळेस लोकांच्या गाड्यासुद्धा वाहून गेल्या हो इथनं. तर मला वाटतं की तुम्ही कॉन्क्रीटचे रस्ते करत असताना तुम्ही शहरातल्या भागात जिथे मतदार राहतो तिथे त्यांची तर सोय करून द्या पहिले. म्हणजे तो कॉन्क्रीटच्या रस्त्यावरनं गेल्यावर मा त्याची गाडी मातीत फसून जाते, तर मग त्याला त्या विकासाचा काय फायदा? तसं
विकासजी, नागपूर शहराची ओळख देशभरामध्ये एकीकडं दीक्षाभूमी आहे, दुसरीकडं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हेडक्वार्टर आहे. आज योगायोगानं घटनाकार बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीसुद्धा आहे, नागपुरात मोठा कार्यक्रम आहे. तुम्हाला यावेळेस काय दिसतंय की जर का वोट कॉम्पोजिशन बघितलं तर काँग्रेसचा कोणता मतदार आहे जो या निवडणुकीमध्ये जागा झालेला तुम्हाला वाटतोय?
मला वाटतं लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल पहा आपण. तेरा वेळा काँग्रेसला या जनतेने निवडून दिलं. या जनतेची विचारधारा काँग्रेसी आहे, यांची विचारधारा नाही या मतदारांमध्ये. मला वाटतं साठ ते पासष्ट टक्के लोक काँग्रेसी विचारधाराचे. आणि यावेळेस एक आहे की काँग्रेस एक आहे आमची, सर्व इंडिया आघाडीत पक्ष एक आले आहे व वंचित बहुजननीसुद्धा पाठिंबा जाहीर केला आहे, एम I एमचा उमेदवार नाही. तर एका विचारधारेचे मतं एकवटले तर कुठून हे निवडून येणार आहे? मला ते काही समजत नाही की हे कुठून यांचे दावे असतात पाच नाही पंचवीस नाही म्हणून, पण कुठून येणार आहे मला काही.
पण आता जर का आपण नागपूर लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा क्षेत्रांचा विचार केला तर भाजपचे सुद्धा आमदार इथे आहेत जितके महाविकास आघाडीचे आहेत. तर अशा वेळेस भाजपचं आमदारांमध्ये पारडं जड दिसत आहे, तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे की तो जो फरक आहे विधानसभा क्षेत्रांचा, विधानसभा क्षेत्र वाईज ते मतदान धरलं तर आमचा विजय निश्चित आहे.
मला एक गोष्ट सांगा, मागच्या वेळेस लोकसभेची निवडणूक झाली, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाला, ज्या ठिकाणी नितीनजी गडकरी अठ्ठावीस हजारांनी आघाडीवर होते, ती आघाडी भरून मी सात हजारांनी निवडून आलो. म्हणजे तिथे मी त्यांचा पराभव केला. नितीन राऊत साहेब हे वीस हजारांनी निवडून आले त्यावेळेस. आमचे दोन उमेदवार दोन अडीच हजार म हजाराच्या मतात. तर मागच्या लोकसभेनंतर काँग्रेसचा ग्राफ वाढला आहे ना. अभिजित वंजारी यांना पदवीधरमध्ये निवडून आणला आम्ही, शिक्षक मतदारसं संघामध्ये आमचे उमेदवार निवडून आले. तर दो मागच्या लोकसभेनंतर जर तुम्ही आकडेवारी पाहिली तर काँग्रेस आणि भाजपामध्ये काही जास्ती फरक राहिलेला नाही. जर लोकांना पटलं असतं यांचं काम तर त्यांनी मागच्या लोकसभेत गडकरी साहेबांना निवडून दिलं, तर आम्हाला का बरं मग निवडून दिलं असतं? सहाही ठिकाणी यांचे आमदार का नसते निवडून दिले? जर लोकांना यांचं काम पटलं असतं. याचाच अर्थ की या शहरातल्या जनतेला काहीतरी वाटलं यांच्याबद्दल, म्हणून आम्ही निवडून आलो.
nitin gadkari पहिल्यांदा जेव्हा दोन हजार चौदाला निवडून आले तेव्हा विलास मुत्तेमवार हे विद्यमान खासदार म्हणून काँग्रेसचे उमेदवार होते. मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला नाना पटोले होते. यावेळेस vikas thakre म्हणजे तुम्ही आहात. तुम्ही उमेदवारी मागितली की पक्षाने तुम्हाला दिली?
कसं आहे, मी दहा वर्षापासून पक्ष संघटनेचा अध्यक्ष आहे. जो कोणी उमेद, जशी नानाभाऊ आले होते तर निवडणूक मी मलाच लढावं लागली होती. आयावयाशी जो कोणी उमेदवार देणार होते त्याच्यासाठी मीच तयारी करून ठेवली होती बूथ लेवलवर. मीच दहा वर्ष रस्त्यावर उतरून या केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांविरोधात मी आंदोलनं केले, तीस गुन्हे दाखल झाले होते. तर मी काय आता ॲक्टिव्ह नाही झालो ना, दहा वर्षापासूनच मी संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळे आणि शहरातील संपर्क बघता मी ॲक्टिव्ह होतो. आणि मग जेव्हा पक्षाने सांगितलं की सर्वेमध्ये तुमचं नाव आहे आणि हे लोक ओरडत होते की हमारे आगे खडा रहना ही कोई नाही आहे, कोणाला टक्कर द्यावं लागणार आहे, म्हणून मी उमरात उतरलो.
मी महाराष्ट्रभर फिरतोय, माझ्या एक लक्षात आलेलं आहे की यावेळेस religious polarisation amongst the mo voters होत नाही आहे, म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण होत नाही आहे. माहिती नाही का कोणता फॅक्टर झाला आहे, पण महाराष्ट्राचं राजकारण धार्मिक ध्रुवीकरणावर जात नाही आहे, पण जातीय समीकरणांवरती जाऊ शकतं. आणि यावेळेस तुमच्या उमेदवारीमुळं नागपूरमध्ये जातीय समीकरणं वाढतील आणि ती भाजपच्या विरोधात जातील अशी शंका घेतली जाते.
मलाही सुद्धा तसं वाटून झालं की जो बहुजन समाज आहे सगळा आणि या सगळ्या लोकांना जे मुख्यतः म्हणजे काही समाजात जाण्यापेक्षा कोणत्याही पक्षाला देशातील जनता राज्य करायला वेळ देते. दहा वर्षाच्या काळात यांनी जे जनतेला बोलले होते ते पूर्ण केलं नाही. वरतून यांची नियत दिसली ना, यांची मानसिकता समजली ना, खुनशी मानसिकता, विरोधक नष्ट करायचा. यांच्या लोकांनी बोलायचं संविधान बदल देंगे, चार सौ पार करेंगे, हे आम्ही नाही बोललो, यांच्या लोकांनी बोलले. तर मला वाटते की लोकांना हे समजतं, कितीही खालच्या तबक्यातला मतदार असला त्याला हे सगळं कळतं की या देशात काय चाललं आहे. आपण ज्याला निवडून दिला आहे तो सर्व धर्म समभावाने आणि सामान्य जनतेच्या हिताचं निर्णय घेण्यासाठी सरकार चालवत आहे की हुकुमशाही करण्यासाठी. हे डोळ्यादेखतचं चित्र आहे ना. हे याला याच्यावर जर डिबेट झाली तर तुम्हाला कित्येक उदाहरणं देऊन आम्ही सांगू शकतो की हे कशा पद्धतीचे हुकुमशाह आहे. शेतकऱ्यांचा आपण निर्णय पाहायला घेतला होता, शेतकरी सांगत होते आमचे हे तीन बिल आमच्या कामाचे नाही, लोकसभेत तुम्ही पारित केलेले, तेव्हाच त्याला विड्रॉल करायला पाहिजे होते, कशाला त्यांना रस्त्यावर तंगवलं? म्हणजे हुकुमशाह नाही झालं आहे.
असे अनेक निर्णय आहे जे नोकरी पेशा वर्ग, लहान व्यापारी, बेरोजगार, शेतकरी यांच्या हिताचे नव्हते आणि म्हणून ही सगळी जनताच रस्त्यावर उतरलेली मला या नागपूरच्या निमित्तानं दिसत आहे.
सर, शेवटचा प्रश्न, तुम्हाला खासदार म्हणून संधी मिळाली तर नागपूरसाठी कोणती पाच कामं जी तुमच्या प्राधान्यक्रमाच्या यादीमध्ये आघाडीवरती असतील?
कसं आहे, नागपुरात मला संधी तर मिळणार आहे, मिळाली नाही, मला इतका विश्वास आहे की मी निवडून येणार. सगळ्यात पहिले बेरोजगारी दूर करावी लागेल. आपण जे दहा वर्षात लोकांना सांगितलं की मिहानमध्ये नवे नवे प्रोजेक्ट्स आणून आपण करू, आता त्याच्यासाठी सत्ता लागते. यांच्याजवळ सत्ता होती, यांच्याजवळ मंत्रिपद होतं, परंतु असं होतं की तिकडे मंत्रिपद असताना मोदीजी यांचं काही ऐकत नव्हते. तर मला वाटतं की तुम्ही जोपर्यंत रोजगाराची निर्मिती या शहरात करणार नाही तोपर्यंत बेरोजगारी दूर नाही. पहिले त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आम्हाला. दुसरा प्रश्न आहे की लोकसभा असो, विधानसभा असो, महानगरपालिका, लोकांसाठी जनप्रतिनिधी हा एक असतो, त्याला मताचं काही असं मूल्यांकन तर नाही आहे. तर या माणसाला शहरातल्या जवळपास पंच्याण्णव टक्के माणसाला तरी त्याच्या मूलभूत सोयी मिळाल्या पाहिजे की नाही. त्या मूलभूत सोयी तयार करून देण्यासाठी तुम्हाला कामं करावं लागेल. तिसरं, तुमचा मतदार हा आर्थिक विवंचनेत असतो. आजची परिस्थिती अशी आहे, तीस हजार जरी पगार कमवत असेल तर त्याला प्रायव्हेट शाळेत शिकवायला मुलाला, प्रायव्हेट दवाखान्यात पाठवायला, विजाचं बिल, घराचं टॅक्स, तर तुम्ही याच्यात त्याला कसा त्याचं समाधान करू शकता? आणि मला वाटतं की या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर मग आपण शहराचा विकास जो आहे, शहरात कसं आहे, तुम्ही केंद्रात जाल तर केंद्र शासनाच्या माध्यमातून तुमच्या शहराच्या विकासासाठी निधी आणून मोठे प्रोजेक्ट राबवणारच आहे, पण त्या प्रोजेक्टचा फायदा सामान्य जनतेला होईल का हा एक मोठा प्रश्न आहे. आणि ते पाहून लोकांचं मत घेऊन मला वाटते कधीकधी या शहरामध्ये मोठ्या एन जी ओज असतात आणि विविध संस्थांचे लोक असतात, तर निवडून दिलेल्या जनप्रतिनिधी त्यांच्याशी चर्चा केली, जर त्यांची मागणी आहे की तुम्ही इथली झाडं कापू नका आहे, तर ऐकून घ्यायला काय आहे. मला वाटते की लोकांच्या मनाप्रमाणे शहराचा विकास झाला पाहिजे. त्यासाठी ते एक समिती नेमली पाहिजे. मला वाटतं की डेव्हलपमेंटचं हे काम आहे. जसं आता फुटाळा तलावामध्ये फाउंटन लावले, त्या फाउंटनचा लोकांना किती उपयोग, जवळपास चारशे पाचशे कोटी गेले. तेच तुम्ही एक कमिटी बसून विचारलं असतं की हे केलं, आता तिथे पूर्ण ड्रेनेजच जाते त्या तलावामध्ये आणि त्या तलावातल्या त्या किड्यांनी ते खाऊन टाकले वायर, बंद झालं ते, त्याचा फायदा लोकांना झाला का? सामान्य माणसाचे प्रश्न सुटावे या विचाराने या शहराचा विकास झाला पाहिजे. मला वाटते मी खासदार झाल्यावर या शहरामध्ये इतके एक्सपर्टी आहे की सर्वांचं मत जाणून घेऊन आपण त्या विकासाचा पाया रचला पाहिजे. आपल्याला क्रमवार द्यायला पाहिजे की आता आम्हाला काय करायचं, आता आम्हाला काय करायचं हे झाल्यावर, ज्यामुळे म्हणजे दहा वर्षाआधी यांनी विचार केला असता की मिहानला एकदम भरगच्च तिथे उद्योगधंदे आणायचे काही करून आज बेरोजगारी दूर झाली असती. मग मेट्रो बनवली असती, तोच रोजगारासाठी जाणारा मेट्रो भरून, मेट्रोही खाली फिरते, मेट्रोही लॉसमध्ये आहे. हा सगळ्या जनतेचा पैसा आहे हो. तर मला वाटते की क्रमाक्रमाने सामान्य जनतेला, इथल्या व्यापाऱ्यांना, महिलांना, सगळ्यांना काय कसा फायदा होईल या विकासाचा, तो एक आराखडा बनवून विकास करायला हवा. माझ्या मनात येईल तेव्हा मी काही तोडून टाकील ना, तिथं दुसरं बनवेल तर लोकांना त्याचा फायदा होणार नाही. मला असं वाटतं की या पद्धतीनं विकासाची कामं व्हायला पाहिजे.
मी हा प्रश्न विचारणार नव्हतो पण मुद्दाम विचारतो, कारण तुम्ही त्याचं उत्तर चांगल्या पद्धतीनं द्याल. या निवडणुकीमध्ये मोदींच्या विरोधात कोई है ही नाही, पण राहुल गांधींना सुद्धा मोठा प्रतिसाद लोकांमध्ये मिळतोय असं रिपोर्ट्स आहेत की यावेळेस कोणी राहुल गांधींविषयी तसं निगेटिव्ह बोलत नाही. तुम्हाला हे जाणवतंय की तुमचा जो सर्वोच्च नेता आहे म्हणजे मल्लिकार्जुन खरगे जरी राष्ट्रीय अध्यक्ष असले तरी काँग्रेसचा चेहरा राहुल गांधी आहेत, कारण सहा हजार किलोमीटर देशभर उभं आडवं चालणं सोपं नाही आहे. तर लोकांमधनं काय फीडबॅक मिळतोय राहुल गांधींविषयी?
एक गोष्ट सांगू, राहुल गांधीजींच्या मनातली इच्छा तुम्हाला कळली का? त्यांच्या मनात काय? ते ट्रकवाल्याशी बोलतात, ते केरळात जाऊन त्या मच्छीमारांशी बोलतात, शेतात जातात. त्यांच्या मनात हाच विचार आहे ना की या देशातला सामान्य माणूस हा आर्थिक विवंचनेतून सुटला पाहिजे. आणि त्यांचं लक्ष त्यात, त्यांचं लक्ष काही अडाणी अंबानीकडे नाही आहे. मला तुम्ही सांगा की आता ज्या पद्धतीनं राहुलजी भारत जोडो यात्रा केली आणि इतका लोकांचा प्रतिसाद आहे, सगळे लोक त्यांच्या मागे, जर राहुल राहुलजींचा विचार पटला नसता लोकांना कशाला त्यांच्या मागे धावले असते हो. तर मला वाटतं त्यांच्या मनात म्हणजे त्या परिवाराच्या घरातून दोन लोकांना राजकारणासाठी आपला प्राण द्यावा लागला तरीसुद्धा तो माणूस आज देशभर फिरत आहे आणि त्याला सामान्य माणसाच्या हिताविषयी जाण आहे. म्हणून आज चार जे आमच्या गॅरंटी दिल्या आहे त्या चार गॅरंटीवरनं, किंवा तुम्ही कर्नाटका आणि तेलंगणातलं पहा, तिथल्या निवडणुका झाल्या, तिथल्या लोकांना मी कर्नाटकामध्ये एका कॉन्स्टिट्युन्सीचा इन्चार्ज होतो आणि पंधरा दिवस तिथे होतो. तर सामान्य जनतेला जी गॅरंटी दिली ती पूर्ण झाली ना. आज देशातला मतदार सगळ्यात पहिले मी कसा सुरक्षित राहील, मी कसा आर्थिक विवंचनेतून बाहेर निघेल यासाठी तडफून झाला आहे. मग आपण या गोष्टींकडे लक्ष नाही तर राहुलजींचं लक्ष त्या गोष्टींकडे आहे. आणि म्हणून देशातील सर्व स्तरावरील लोकं पाहाल तुम्ही त्यांच्या मागे राहाल. यांना दहा वर्ष संधी दिली ना, यांचा नाराच होता की बहुत होगी महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. महागाई तर कमीच झाली नाही, पंधरा पंधरा लाखी कोणाच्या, म्हणजे खोटं बोलून सरकारवर आले आणि मग तानाशाह पद्धतीनं सरकार चालवलं, याचा राग देशातील नागपुरातील जनता काढत आहे.
अ, नागपूरचं मतदान हे एकोणीस एप्रिलला होतं आहे. आपण दोन्ही उमेदवारांशी बोललो. ही निवडणूक रंगतदारच नाही आहे तर देशभराचं लक्ष वेधणारी आहे. एकीकडं nitin gadkari आहेत आणि दुसरीकडं आत्ता ज्यांच्याशी बोललो ते vikas thakre आहेत. दोन्ही कसलेले पैलवान नागपूरच्या रिंगणात आलेले आहेत. आता बघायचं आहे काय होतं आहे. कॅमेरामन मनोज आगलावेसह Ashish Jadhav, Lokmat, Nagpur.